कैलासवासी दादासो भानुदास पाटील माजी सरपंच नकाने तथा संचालक जवाहर सुतगिरणी यांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन व भव्य रक्तदान शिबिर. धुळे शहरातील मनपा हद्दीत असलेल्या नकाने उपनगर येथे आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कैलासवासी दादासो भानुदास बुधा पाटील माजी सरपंच नकाने तथा जवाहर सुतगिरणी संचालक यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ अभिवादन व भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम सकाळी दहा वाजता पार पडला. दुपारी बारा वाजेपासून स्नेहभोजन कार्यक्रम घेण्यात आला, तर रात्री भागवताचार्य अबप श्री प्रशांत पाटील महाराज खामगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडणार असून सर्व भाविक भक्त ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आले. तर या भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन धुळे ग्रामीण माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर भव्य रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदविला. सकाळी अकरा वाजेपर्यंत साठहून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केले होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आजी माजी नगरसेवक, येथील मा आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी अभिवादन प्रसंगी उपस्थित होते. तर कैलासवासी दादासो भानुदास पाटील यांनी स्वर्गीय माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्यासोबत संपूर्ण ग्रामीण भागात उत्कृष्ट असे कार्य केले. त्यांच्या कार्याला उजाळा या ठिकाणी देण्यात आला. तर स्वर्गीय कैलासवासी दादासो भानुदास पाटील यांचाच वसा त्यांचे सुपुत्र, दोन्ही सुपुत्र हे पुढे चालवित असून जगदीश पाटील, निलेश पाटील हे पुढे चालवत आहेत. गेल्या पाच वर्षापासून कैलासवासी दादासो भानुदास पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध समाजहित उपक्रम ते राबवित आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज भव्य रक्तदान शिबिर व रात्री कीर्तनाचे आयोजन करण्यात आले असल्याचे समजते. तर कार्यक्रमासाठी अशोक पाटील, राजेंद्र पाटील, जगदीश पाटील, निलेश पाटील, संपूर्ण पाटील परिवार, नकाने ग्रामस्थ यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
तयार होत होते, कारण त्यांना माहिती होतं, त्या मावळ्यांना माहिती होतं की माझ्या गेल्यानंतर माझा राजा हा माझ्या कुटुंबाला नक्कीच सांभाळेल. त्याच प्रकारे आदरणीय बाबासाहेब कुणाजी पाटील आपल्याला सांगू इच्छितो की आपण तीच भूमिका आदरणीय दादांच्या गेल्यानंतर सुद्धा या कुटुंबावरती प्रेम आणि ऋणानुबंध ठेवण्याचं काम आपण करत आहात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम करत आहात. या सगळ्यांना आज आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की जेव्हा दादांची क्लिप बघत होतो आणि ती क्लिप बघत असताना बाबासाहेब थोडे डोळे पाणावले.
आणि ते पाणवण्याचं काम का झालं? कारण ज्याचा बाप नसतो ना त्यालाच माहीत असतं की किती वेदना असतात आणि त्या वेदनांना एक सुखाच्या कार्यामध्ये कसं नेण्याचं काम करायचं असतं. हे जर काम आमचे जगदीश दादा आणि निलेश दादा करत असतील तर नक्कीच त्यांच्या विचारा त्यांच्या वडिलांच्या विचारावरती, प्रेरणेवरती चालण्याचं काम आमचे दोघेही बंधू करत आहेत.
हे माझे मामे भाऊ, घरातच माझं निवासस्थान होतं. हे भानुदादा यांच्याकडे माझं शिक्षण झालं. म्हणजे भानुदादा मी एका ताटात जेवलो दहा वर्ष, असा आमचा प्रेमळ भाऊ आमच्यातून निघून गेलेला आहे. या कार्यक्रमासाठी या आपले बाबासाहेब यांची उपस्थिती इथे झाली. म्हणजे आम्ही बाबासाहेब जवळ एक तासापासून आतुर झालो होतो की बाबासाहेब येत आहेत तर आपला कार्यक्रम बाबासाहेब आले म्हणजे सुरू होईल. म्हणजे बाबासाहेबांनी इथे उपस्थिती दिली आणि सन्मान्य व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनींनो, की दादा जेव्हा दादांचे वडील वारले आणि दादांना पंधरा वॉटरमध्ये नोकरी मिळत होती, पंधरा वॉटरमध्ये नोकरी मिळत होती, त्यावेळेस दादांनी मला सांगितलं की मला नोकरी करायची नाही. पण दादांचे एक काका याच गावातले कैलासवासी बाबूराव दादा यांनी भानुदादाला सांगितलं, भानू तू अगदी चांगला धैर्यवान आहे, धाडसी आहे, तर तू या गावातला कारभार सांभाळू शकतो, नोकरी करू नको, असे ते आमचे मामा कैलासवासी बाबूराव दादा यांनी सांगितलं. त्यानुसार भानुदादांनी ती नोकरी केलीच नाही आणि त्या वेळेस बाबूराव दादा यांना बाबूराव दादा यांनी भानुदादांना सरपंच पदावर बसवलं. म्हणजे दादा पंधरा वर्ष या गावाचे सरपंच राहिले. पंधरा वर्षामध्ये या गावातल्या चांगल्या सुखाच्या दुःखाच्या गोष्टी दादांनी पूर्ण केल्या. सुखाचं जरी असेल म्हणजे लग्न कार्य असेल, त्या लग्न कार्यामध्ये लग्न आवरेपर्यंत दादा त्या कुटुंबात थांबायचे. एवढंच नाही तर पुढे दुःख असेल तर दुःख सुद्धा दादांनी सांभाळलं. त्या दुःखाच्या कुटुंबात दादा जवळजवळ नेहमी जाऊन थांबायचे. असे सुखाचे दुःखाच्या प्रसंगी दादांची मदत झाली. आमचे पितृतुल्य कैलासवासी दाजी साहेब यांनी दादाला सांगितलं की दादा तुम्हाला आमच्या सुतगिरणीमध्ये बिनविरोध संचालक पदावर घेत आहोत.
म्हणजे दादांनी सुतगिरणीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे. एवढंच नाही तर दादांनी मुलांवर चांगले संस्कार घडवले. दादांना दोन मुली, दोन मुलं, मोठा मुलगा स्टेजवर उभा आहे जगदीश. या जगदीशने सुद्धा अगदी चांगल्या प्रकारचं कार्य आजपर्यंत केलेलं आहे. मला असं वाटतं जगदीशने बांधकाम विभागात उतरलेला आहे. बांधकाम विभागात जगदीशने जवळजवळ माझ्या मते दीड दोनशे बंगले बांधले असतील, अशा प्रकारचं कर्तृत्ववान जगदीश. आणि दुसरा जो जगदीशचा भाऊ निलेश दादा, या निलेशने सुद्धा अगदी चांगलं कर्तव्य बजावलेलं आहे. तो बीई झालेला आहे, त्याला नोकरीमध्ये इंटरेस्ट नाही, पण मला व्यवसायामध्ये फार इंटरेस्ट आहे, मी चांगल्या प्रकारचं काम करून दाखवेल, अशा प्रकारचा आमचा निलेश दादा. दादांना दोन मुली, दादांचे एक जावई वारचे, ते आमच्या बाबांच्या संस्थेत म्हणजे जिजामाता कन्या विद्यालयात आज कार्यरत आहे, आणि दुसरे जावई मडगावांचे. म्हणजे असा हा परिवार चांगल्या प्रकारचे संस्कार यांना दिले. आणि एवढेच नाही तर मी निलेश आणि जगदीश यांना सांगतो की याच्या पुढे सुद्धा अशाच प्रकारचं कार्य करत राहा. आणि आपले बाबा सुद्धा इथे आलेले, बाबांना सुद्धा तुमची सदैव मदत पाहिजे आणि तुम्ही मदत करणारच आहे ही मला अगदी खात्री आहे.
आजचा कार्यक्रम आपल्याला सर्वांना दादांच्या आठवणी फार माझा या ठिकाणी जिवंत झाल्या, कारण मी ती भाषणं ऐकत होतो आणि दादांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर जसा तसा उभा राहत होता. दादा मला आठवतं जेव्हा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आप्पा मी पहिल्यांदा दाजीसाहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने धुळे तालुक्यात फिरायला लागलो, तेव्हा काही चेहरे असतात की जे चेहरे माणूस कधीच विसरत नाही. ती ऊर्जा म्हणजे ती कायमस्वरूपी लक्षामध्ये राहते. दादा तशापैकी एक असं एक व्यक्तिमत्व होतं की जे व्यक्तिमत्व एकदा कोणाला भेटलं की त्या व्यक्तिमत्वाचा विसर पडणार नाही. ते व्यक्तिमत्व हे कायमस्वरूपी तुमच्या डोळ्यासमोर राहील. आणि मला चांगलं आठवतं की दाजीसाहेब असायचे, मधुभाऊसाहेब असायचे, सुभाषदादा असायचे, सगळे प्रमुख मंडळी बसलेले असायची. आणि जर एखादी कठीण जबाबदारी पार पाडायची तालुक्यामधल्या एखाद्या गावामध्ये जर का कोणी ऐकत नाहीये तर मग तिथं जबाबदारी जर द्यायची असेल तर भानुदादाने बोलावा हे त्या ठिकाणी दाजीसाहेबांकडून सांगितलं जायचं आणि मग दादांना बोलवलं जायचं आणि ती जबाबदारी दादा तुझ्या खांद्यावर घेतली की ती पार पाडल्याशिवाय राहायची. ताकदीचा हा नेता होता आणि कायमस्वरूपी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, हा आशावादी दृष्टिकोन कायमस्वरूपी दादांचा असायचा. दादांना कधीही निगेटिव्ह झालेलं मी बघितलं नाही. दादा सुतगिरणीमध्ये संचालक होते आणि संचालक असताना सुतगिरणीमध्ये अनेक जेव्हा अडचणी निर्माण व्हायच्या किंवा दादा सुभाषदादा जेव्हा चेअरमन होते तेव्हा दादा संचालक असताना दादांचं स्वभाव असा होता की काही सुतगिरणीमध्ये अडचणी निर्माण झाल्या आणि मिटिंगमध्ये विषय निघाला की दादा एवढं सांगायचे, काही नाही दादा विजय तुम्ही टेन्शन नका घ्या, क्रीडा आपण सगळं. हा जो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असायचा त्या सकारात्मक दृष्टिकोनामध्येच अर्ध्या गोष्टी त्या ठिकाणी पार पडून जायच्या. हा दादांचा त्या ठिकाणी मूळ स्वभाव होता. आणि मला असं वाटतं की दादांच्या आठवणीच्या कायमस्वरूपी या गावाच्या आणि या संपूर्ण पंचक्रोशीच्या मनामध्ये राहिल्या आहेत, त्या कायमस्वरूपी एक सकारात्मक दृष्टिकोन असलेला व्यक्तिमत्व म्हणून दादांच्या आठवणी तुमच्या आणि आमच्या मनामध्ये राहत आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज नाही तर पुढचे अनेक वर्ष जेव्हा जेव्हा दादांचं नाव निघेल तेव्हा माझ्या डोळ्यासमोर एक सकारात्मक व्यक्ती असलेले व्यक्तिमत्वच कायमस्वरूपी माझ्या डोळ्यासमोर दिसेल. असे दादा दादा अजून बरेच वर्ष राहायला पाहिजे होते, परंतु थोड्या तब्येतीच्या अडचणी आल्या आणि त्यामुळे दादांना त्या ठिकाणी आपल्यामधून जावं लागलं. परंतु दादांचं जे कार्य आहे ते खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी जगदीश भाऊ आणि निलेश त्या ठिकाणी पार पाडतात. आणि जगदीशचं मी बघतो नेहमी काम. पहिल्यांदा जेव्हा मी तुझ्या तिथं वॉटर सप्लायचं तुम्ही सुरुवात केलं होतं तेव्हा मी आलो होतो, तेव्हा पाच सहा वर्ष होऊन गेले त्याला, आठ वर्ष झाले. आठ वर्षापूर्वी अगदी कॉलेजमधून पासआउट झाला होता तेव्हा, आणि तेव्हाचा जगदीश आणि आताचा जगदीशमध्ये अजून जास्त फरक पडलेला आहे. मी आत्ताच प्रफुल्ल दादाला बाजूला बसतो तुम्ही सांगत होतो, आता काही म्हणा पण जगदीशचा गोतावळा फार मोठा आहे आणि दादांचा जसा स्वभाव होता तसा स्वभाव आणि त्याच पद्धतीने माणसं जोडायची हातोटी, मला असं वाटतं खऱ्या अर्थाने दादांचे संघटनेचे गुण त्याच्यामध्ये जगदीशने त्या ठिकाणी घेतले आणि एक उत्तम संघटक म्हणून त्या ठिकाणी मला डोळ्यासमोर जगदीश दिसतो. मला गेल्या अनेक वर्षामध्ये आठवतं की जेव्हा जेव्हा कार्यक्रम तालुक्यामध्ये कुठे असतो तेव्हा निलेश त्या ठिकाणी उपस्थित असतो आणि दादांची आठवण आम्हाला कधी पडू देत नाही. मला निलेश दिसला म्हणजे डोळ्यासमोर दादा येतात की नाही, दादांचा प्रतिनिधी आज सुद्धा प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी हजर असतो. त्या दोघंही तरुणांनी, या दोघंही दादांच्या सुपुत्रांनी दादांचं कार्य हे पुढे चालू ठेवायचं काम केलेलं आहे, याचा आज मला विशेष या ठिकाणी आनंद वाटतो. म्हणजे नगरपालिकेमध्ये येऊन गेलेलं हे गाव आहे, महापालिकेमध्ये आहे, हा धुळे शहराचा एक अविभाज्य भाग आहे. पण नकानेमध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट कायमस्वरूपी जाणवते भैया महाराज, की आज सुद्धा जरी तुम्ही शहरामध्ये गेले पण ह्या गावाने संस्कार आणि लहान मोठ्याची पायरी अजिबात सोडलेली नाही. आणि त्यामुळे तुमच्यासारख्या मोठ्या लोकांना, जी वडीलधारी मंडळी आहेत, त्यांनी हे टिकून ठेवायचं काम ह्या गावामध्ये केलं आहे. त्याचा आज मला आज दादांच्या या पुण्यतिथीच्या दिवशी विशेष करून तुम्हाला सर्वांचं धन्यवाद मानले पाहिजे की हे संस्कारक्षम गाव टिकवून ठेवायचं काम तुम्ही सर्वांनी केलं आहे. आज दादांच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने दादांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि जगदीश आणि निलेशने त्याचं हे कार्य, दादांचे कार्य अशाच प्रकारे अविरतपणे पुढे चालू ठेवलं पाहिजे, त्याकरता त्यांना खूप खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. जगदीशचं मला असं वाटतं काही दिवस महा नगरपालिकेतही चालू आहे. हा नाही, आता कसं आहे, मी होतो दबाडी ठेवायला नाही, मोकळा सोकळा बोली टाका तुम्हाला असं.
कसं आहे, तुझं चालू आहे मला माहिती आहे, त्यामुळे मला नेमका तुमचा प्रवाह क्रमांक कोणता आहे तेही माहीत नाही, नेमका नंबर किती आहे, किती कॉलनी येऊन राहिलं काही त्याची जास्त कल्पना नाही. पण नाही तू बोलू नका सारखा सार, पण तुझं कार्य खूप चांगलं आहे. त्यामुळे तुझा मी गोतावळा बघून राहिलो. इथं भोकरची मंडळी आलेली आहे, सगळे प्रमुख आहेत, अशोक आबांपासून सगळे येऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळे भोकरीचा का तुम्हाला, त्यामुळे भोकरची मंडळी सगळी आहेत, वनवाडीची बरीचशी मंडळी आहे, कॉलनी परिसरातली बरीचशी मंडळी आहे आणि नकानं तर झाडून पुसून सगळ्याच्या सगळे तुझ्याबरोबर उभं आहे मला माहिती आहे. आणि त्यामुळे तुझ्या भविष्यातल्या कार्याला मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. चांगलंच काम करू शकतो. आणि आता कसं आहे, मीच नवं नवं आहे त्या पक्षात, कारण मी काय शब्द देऊ आता, आणि लोक म्हणजे हाऊस आपली खुशी नाही, तीन महिना म्हणजे हाव काय शब्द दिलाय ना म्हणून, त्यामुळे शब्द बिब्द काही देत नाही. पण तुझं कार्य खूप चांगलं आहे आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष हा सर्वेवरती उमेदवार ठरवणारा पक्ष आहे आणि त्यामुळे तो सर्वेचा उमेदवार जर लोकांमध्ये जाऊन जर सर्वे करून उमेदवार ठरवला गेला तर मला नाही वाटत तुझ्या उमेदवारीला काही अडचण येईल. शंभर टक्के तुला उमेदवारी त्या ठिकाणी मिळायला शक्य आहे. आणि त्यामुळे तुझं कार्य अशाच प्रकारे चालू ठेव. पण जर यदा कदाचित थांबावं लागलं तरी सुद्धा अजिबात थांबायचे, निर्मूळ व्हायचं नाही. मला तर जास्त काही थांबणं पडेल. म्हणजे आता सुद्धा लोकांनी खूप तरी काय सांगत होतं, काय म्हणजे धुळे ग्रामीणचे अत्यंत आवडते नेते होतं, आवडते पाच हजार होते, पाच टाके धुळे दहा हजार मध्ये कोणाला आवडतं बोलता होत नाही, काही असं राहत नाही. पण आपण आपलं कार्य चालू ठेवायचं. आपण आपल्या पद्धतीने आपल्या वाडवडिलांनी, आपल्या पूर्वजांनी जो एक सेवेचा आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे तो सेवेचा आदर्श घेऊन आपण लोकांमध्ये काम करत राहायचं आणि आपण आपलं काम जेव्हा करत राहू, जनता ही सर्व बघत असते. आणि त्यामुळे आज नाही तर उद्या केव्हा ना केव्हा आपल्याला तो आशीर्वाद हा शंभर टक्के मिळतो, तो मिळाल्याशिवाय राहत नाही. हेच मनामध्ये ठेवून आपण आपलं काम चालू ठेवू. त्यामुळे तुझं कार्य त्या ठिकाणी तू चालू ठेवू अशा प्रकारच्या शुभेच्छा तुला त्या ठिकाणी देतो. आज दादांच्या या पाचव्या स्मृती दिनाच्या निमित्ताने दादांच्या आठवणी आपण सर्वांनी जिवंत केल्या आणि दादांना अभिवादन केलं, त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद अर्पण करतो. आमच्या सर्वांच्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने आणि आमच्या सर्व संस्थांच्या आणि दादांच्याच बरोबर घडलेल्या सर्व दादांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.